नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा. नेमकीच बातमी येत आहे की उषा उसगावकर ह्या घराच्या बाहेर आलेल्या आहे आणि त्यांनी मीडियासमोर एक इंटरव्ह्यू दिलेला आहे. त्यांनी पहिलंच त्यांच्या घराबाहेर निघ निघल्यावरती अ, त्या ज्यां त्यांनी जो इंटरव्ह्यू दिला आहे त्यामध्ये काय म्हटले आहे ते आपण बघूया.
नमस्कार, मी वर्षा उसगावकर. मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही माझं जे जे काम आहे, स्क्रीनमध्ये असो किंवा टी व्हीमध्ये असो किंवा स्टेजवर, तुम्ही गोड मानून घेतलेलं.
इंटरव्ह्यूमध्ये उषा उसगावकर यांना प्रश्न विचारला की तुमच्या मते घरामधला कोण सदस्य आहे अ, ज्याला तुम्ही विनर समजता? तर अ, त्यांनी सांगितलं आहे की सांगितलं आहे की प्रेक्षकांचा सपोर्ट सूरजला जास्त आहे, त्यामुळे सूरज हा विनर असू शकतो बिग बॉस फायचा. उषा उसगावकर यांना निक्कीबद्दलच्या भांडणाबद्दल विचारलं असता अ, उषा उसगावकर म्हणाला की निक्कीचा स्वभावच असू शकतो असा, मध्ये हेच करायला आणलं असेल असं त्यांचं म्हणणं होतं. माझ्यासोबत भांडली, उद्धटसारखं वागली, पण मला याचा जराही अम, राग आलेला नाही आहे असं अ, उषा उसगावकर यांचं म्हणणं आहे. त्या अनेक प्रश्नांची उत्तरे उषा उसगावकर यांनी त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये दिलेले आहेत. तर तुम्हाला अ, काय वाटतं, उषा उसगावकर एवढ्या लवकर एडिट झाल्याबद्दल तुमचं काय प्रतिक्रिया आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. जय महाराष्ट्र.